प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. ज्याने भ्रष्ट मार्गाने पैसा कमवला आहे, ज्यानं भ्रष्ट मार्गाने सतरा पिढ्यांची कमाई करून ठेवली, असा जगातला कोणताही माणूस निवांत झोपू शकत नाही, त्याला त्याला निवांत झोप लागू शकत नाही. कधीही त्याला असुरक्षितता वाटत राहते, त्याला ती भीती वाटत राहते. कारण वाम मार्गाने आलेला पैसा, भ्रष्ट मार्गाने आलेला पैसा कधी निघून जाईल याची त्याला नेहमी भीती राहते. विरोधक कधी त्याच्यावरती ईडीचा म्हणजे ईडी इन्कम टॅक्सवर कधी धाडी पडते त्याची त्याला भीती राहते, तो निवांत झोपू शकत नाही. परंतु हे चित्र बघा, हे चित्र बघा, महामानवाचा नातू, साक्षात महामानवाचा नातू, मानवी स्वराज्याचे महासंस्थापक, तुमच्या आमच्या तमाम भारतीयांच्या आणि मानवी मानवांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू तथागत गौतम बुद्धांच्या चरणाजवळ निवांत झोपलेले आहेत. भीती नाही, कोणत्याच गोष्टीची भीती नाही. भ्रष्टाचारच केला नाही आयुष्यात. भ्रष्टाचार कशाला म्हणतात तेच या घराण्याला माहित नाही. अहो, मनात आणलं असतं या महामानवाच्या नातवानं. मंत्रिपदासाठी भीक मागणारे जसे रांगेत उभे आहेत आमच्या समाजाची दलाली करत, हा? एखाद्या राज्यमंत्रीच्या राज्यमंत्री पदासाठी ज्याला काही अधिकारच नाही, अशा टुकार मंत्री पदासाठी जे दलाली करतायत समाजाची, जे भीक माग भीक मागण्यासाठी उभे आहेत रांगेत, प्रकाश आंबेडकरांनी जर मनात आणलं असतं, त्यांना जर सत्ताधारी बनणं होतं, त्यांना जर मंत्रीच बनायचं असतं, तर त्यांना ही अशी भीक मागायची, या भिकाऱ्यांसारखी भीक मागायची गरज नाही. आरामात ते घरात राजकारणी करण्याची त्यांना गरज नव्हती, कोणता पक्ष वगैरे निर्माण करण्याची त्यांना आवश्यकता पडली नसती. आरामात घरात राहून केवळ आणि केवळ मी बाबासाहेब आंबेडकरांचा नातू आहे एवढ्या एकाच भांडवलावर त्या माणसानं आयुष्यभर पाहिजे ते मंत्रिपद भोगलं असतं, पाहिजे ते उन्हा तानात, पाण्या पावसात, दवाखान्यामध्ये ऍडमिट असताना समाजाची चिंता करण्याची गरज पडली नसती.
घरात बसून, राजगृहामध्ये बसून आरामात पाहिजे ते मंत्रीपद या माणसानं, या महामानवाच्या नातवानं उपभोगलं असतं. परंतु नियती तशी नियत नाही, रक्तात बेईमानी नाही. आंबेडकर रक्त येते, आंबेडकर रक्त हे बेईमान रक्त नाही. आणि त्यामुळे आंबेडकरांना नेहमी रस्त्यावरती येऊन संघर्ष करावा लागतो, समाजासाठी, राज्यासाठी, राष्ट्रासाठी संघर्ष करावा लागतो. आणि हा संघर्ष करत असताना या माणसाला कधीही सत्ता, वाम मार्गाने सत्ता मिळवण्याची कधीही मनामध्ये कल्पना म्हणजे डोक्यामध्ये कधी आलंच नाही. अहो, लोकसभा निवडणुकीच्या वेळेला पाहिजे तर महाविकास आघाडीवाले त्यांना देत होते, नव्हते देत का ते फेक काहीतरी फेकतात ते लोक माहीत नाही, परंतु ते म्हणतात की आम्ही सहा जागा देणार होतो. जर प्रकाश आंबेडकरांना सहा जागा सोडा हो, त्यांनी एकट्याला खासदार म्हणून निवडून येण्यासाठी त्यांनी एकट्याची जागा त्यांनी सुरक्षित आणि सेफ केली असती, परंतु नाही नाही या महामानवाच्या नातवाला फक्त आणि फक्त चिंता या समाजाची, या देशाची, गोरगरिबांची, वंचितांची, सर्वहारा समूहाची चिंता. मी एकटा सत्ता घेऊन काय करू, माझ्या या सर्वहारा वंचित समूहाकडे कोण लक्ष देईल, यांच्या उत्थानासाठी कोण लढेल? या देशातले राजकारणी ज्या वेळेला आपण पाहतो, प्रत्येक राजकारणी स्वतःच्या मुलाबाळांसाठी राजकारण करत आहे. स्वतःच्या मुलाबाळांना खुर्च्या कशा मिळतील यासाठी सत्तेचा दुरुपयोग करत आहे, राजकारण करत आहे. अशा वेळेला माझ्या समाजासाठी कोण लढेल मग? हा विचार करून आदरणीय प्रकाशजी आंबेडकर, अहो त्यांना मनात आलं असतं त्यांनी ह्याही विधानसभा निवडणुकीमध्ये आता बाकीचे पोरं, बाकीचे हे बघा, आता उद्धव ठाकरेंना बघा, शरद पवारांना बघा, गणेश नाईकला बघा, त्या नारायण राणेला बघा, त्या धर्मराव, हे बाकी सगळे जे कोणी असतील इथं मग पुढारी बिडारी तथाकथित, या सगळ्यांच्या बघा यांनी आपापल्या पोरा सोरांना निवडणुकीला उभं केलंय. मंत्रिपद विखे पाटील हे ते बघा, आपण सगळ्यांनी आपापल्या मुलाबाळांना उभं केलंय. प्रकाश आंबेडकरांना सहज शक्य होतं, तेही त्यांच्या मुलाला उभं करू शकले असते. नाही तर एखादा कोणता तरी महाविकास आघाडीला किंवा महायुतीला पाठिंबा देऊन ते एखादी विधान परिषद, एखादं राज्यसभा आहेत ना गुलाम आमचे, घेतात ना राज्यसभेवरती, विधान परिषदेवर जातात ना आमच्या समाजातले काही गुलाम, हा, दीड दमडीच्या खासदारकीसाठी करतात ना गुलामी, सहज शक्य झालं असतं. परंतु या सगळ्या मोहमायापासून दूर राहण्याचं कारण, एकमेव कारण समाजाची चिंता, या देशाची चिंता. आज या देशामध्ये सगळ्यात शीलवान आणि सभ्य राजकारणी जर कोणी असेल, रोखठोक राजकारणी जर कोणी असेल तर ते केवळ आणि केवळ प्रकाशजी आंबेडकर आहेत. त्यांच्या इतका शीलवान नेता भारतामध्ये शोधून सापडणार नाही. आणि एक रुपयाचा डाग, भ्रष्टाचाराचा डाग त्यांच्या अंगावर नाहीये, याचा गर्व आम्हाला आहे, अभिमान आम्हाला आहे. होय, आम्ही अशा नेत्याचे फॉलोवर आहोत, आम्ही अशा नेत्याचे अनुयायी आहोत की ज्याच्यावरती एक रुपयाचा भ्रष्टाचाराचा डाग नाहीये, दलालीचा डाग नाहीये, गुलामीचा डाग नाहीये. आम्ही अशा आंबेडकर घराण्याचे अनुयायी आहोत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि खरोखरच हे चित्र बघताना खूप मनाला खूप म्हणजे खूप किती निरागस नेता आहे. तथागताच्या चरणी शांतपणे पहुडलाय, शांतपणे झोपलाय. आणि त्या झोपेमध्ये असताना देखील त्यांच्या चेहऱ्यावरती मात्र एकच वाटतंय, या समाजाची चिंता दिसून येते, बाकी समाजाची चिंता. या नेत्याचे हात बळकट केले पाहिजे. या नेत्याला जी चिंता या नेत्याच्या चेहऱ्यावर आहे की हा समाज शासनकर्ती समाज, त्यांच्या आजोबांनी, आपल्या बापाच्या बापाने जे स्वप्न पाहिलं होतं की या देशातला गोरगरीब मी शासनकर्ती समाज बनवल्याशिवाय राहणार नाही, ते स्वप्न कधी पूर्णत्वाला जाईल याची चिंता ज्या मा या महामानवाच्या नातवाच्या चेहऱ्यावर आहे, ते स्वप्न त्यांचे पूर्ण हो या महामंगल कामना आपण या ठिकाणी व्यक्त करतो. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.